तर नमस्कार मंडळी, तर मी मुंबईवरून गावाला चाललेले आहे आणि मस्त असं सूर्यदर्शन झालेलं आहे आणि खूप मोठा प्रवास करून आम्ही गावाला पोचलोच. तर हे माझ्या आई पप्पांनी मेहनतीने कष्टाने लावलेलं आंब्याचं झाड आणि खूप छान असे आंब्याने भरलं आहे. पण इतकंच दुःख वाटतं की हे आंबे खाण्यासाठी ते आत्ता नाही आहेत, म्हणजे आपल्यामध्ये, म्हणजे या जगामध्ये नाही आहेत. तर पण त्यांची आठवण आणि आम्ही हे आंबे एन्जॉय करत असतो गावी गेल्यावर. पण खूप मज्जा येते हे सगळं बघताना आणि गाव म्हणजे हे सुखच आहे आपल्याला. तर मी शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मी देखील शेतकरी आहे. तर आम्ही पण शेतकरी आहात ह्याचा अभिमान मला नेहमीच वाटतो. फक्त मला शेतातलं काही कळत नाही किंवा करता येत नाही. पण जेवढं पण मला झाडं लावायची हे असेल तर मी झाडं लावते, कारण की मला शेती जमत नाही, पण मी झाडं खूप अशी माझ्या घरापाशी लावलेले आहेत. हे मी या साईडला माझ्या आईवडिलांच्या घराच्या इथे आली आणि आता सध्या तरी मी तिकडचंच तुम्हाला दाखवते. नंतर नेक्स्ट टाईम मी माझ्या इथे गेला ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन. तर तिथे आम्ही भरपूर झाडं लावली आहेत. हे माझ्या पप्पांनी लावली होती तेव्हा आम्ही लहान होतो, पण रोज पाणी घालून व्यवस्थित त्यांना त्याचं खत पाणी करून एवढं मोठं झाड झालेलं आहे. आणि त्याचबरोबर नारळाचं झाड देखील त्यांनी लावलेलं होतं. हे जेव्हा लावलं तेव्हा मी खूप लहान होती, म्हणजे 10वीला होती. तर आणि हे तुम्ही बघाल तर ओळखलं असेल तुम्ही हे झाड कशाचं आहे. तर हे आहे झाड बडीशेपचं. तर खूप छान असं आणि नॅचरली बडीशेप खायची असेल तर इथे <laughs> भेटून जाईल. आणि खूप छान मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे आणि खूप थोडं सुकल्यानंतर अशी दिसते, नंतर ती पॉलिश केल्यावर आपल्याला ग्रीन कलरची दिसते. तर मस्त असं. आणि हे आहे माझं माहेरकडचं घर, बंद असतं कारण की कोणी राहत नाही इथे. तर असं काही इथलं आजूबाजूचं लुक आहे आणि असं एन्जॉय करतो आहे. मी आली होती एका दिवसासाठी, तर थोडंसं म्हटलं मम्मीच्या इथे जाऊया, कारण की तिथूनच 5 मिनटाच्या अंतरावर माझं सासरचं घर आहे. तर मी पहिलं मम्मीच्या घरी आले. भले कोणी नसलं तरी पण मी तिथे एक चक्कर टाकतेच आणि बघून येते, त्या आठवणी ताज्या करते. आणि हे माझ्या घर म्हणजे सासरकडचं साईडचं घर होतं आणि सकाळी उठून बघते तर एवढं धुकं पडलं होतं, असं वाटत होतं की पाऊसच पडला. तर हा पाऊस पडला नव्हता, हे धुकं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे, हे लहानपणापासून या खोड्या काढायच्या असं लयच आपल्याला आवडतंच. तर कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा नावं लिहायला. तर खूप सारं धुकं पडतं सकाळी उठल्यावर, इतकं फ्रेश वाटतं ना, इतकं छान वाटतं ना, खूप छान वाटतं. तर अशी करत असते मी थोडंफार एन्जॉयमेंट आणि गावाला एक दिवसासाठी येतो पण खूप मज्जा करतो आणि मला नेचर हे सगळं खूप आवडतं. तर तुम्हाला मी आमच्या गावाकडचे व्हिडिओ भरपूर वेळा शेअर केलेले आहेत, जसं की मोर वगैरे. तर यावेळी तर गेलो तेव्हा मोर दिसलं नव्हतं. तर हे माझ्या नवऱ्याचं मी नाव काढलं आहे. म्हणजे पूर्ण गाडी धुक्याने भरलेली होती. नंतर संध्याकाळच्या वेळी तुम्ही बघू शकता, थोडीशी रील बनवत होती. तर तुम्ही बघू शकता नेचर इतकं छान. हे सासरकडचं आहे, तिथे मी झाडं लावलेत भरपूर सारी नारळाची. नेक्स्ट टाईम मी नक्की दाखवेल. Bye bye.